डिशमध्ये काढला ना म्हणजे सर्व वाफ पण निघून जाते. नमस्कार, बघा आपल्याला आज जीरा राईस करायचा आहे. त्याच्यासाठी मी हे तांदूळ घेतलेले आहेत. बघा बासमती तांदूळ इथे असं मस्त आपल्याला अशा रश्श्याबरोबर खाण्यासाठी जीरा राईस बनवायचा आहे. तर त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आपण याच्यात पाणी ओतू आणि याला चांगला 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा. तर बघा हा मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी ओतायचं आणि याला 15 ते 20 मिनटं आपल्याला असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपला तांदूळ असा एकदम फुलतो मस्त एकदम, त्याच्यामुळे आपल्याला 15-20 मिनटं असंच ठेवून द्यायचा. तर पहा आपण असा 20 मिनटं याला पाण्यातच ठेवला होता भिजून आणि असं मस्त फुलला आहे. बघा आता इकडे मी पाणी ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या. उकळीमध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. याच्यामध्ये उकळीच येऊन द्यायची पण पाण्याला, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. पाण्यातच मीठ टाकून द्यायचं म्हणजे सगळ्या तांदळाला भिनलं जातं ते. आणि मी अगदी थोडीशी तेलाची धार टाकणार आहे याच्यामध्ये, अगदी थोडीशी टाकलेली मी तेलाची धार. तर बघा मी अशी पाण्याला उकळी येऊन दिलेली. आता एक वाटी तांदूळ आहे, याला मी 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे. पाणी जास्त झालं तरी चालतं पण कमी नाही टाकायचं. तुम्ही 5 वाट्या घेतल्या ना पाण्याच्या तरी पण चालेल. तर आपण हे तांदूळ याच्यामध्ये सोडून देऊ आता. हे बघा याला असं सोडून द्यायचं. आता याला आपल्याला असं हलवून घ्यायचं आणि गॅस फुल ठेवायचा एकदम, गॅस कमी ठेवायचा नाही, फुल ठेवायचा गॅस. हे पहा आता याला जवळजवळ आपल्याला 5-6 मिनटं असं याला शिजवून द्यायचं तांदळाला. गॅस कमी ठेवायचा नाही, कमी ठेवल्यामुळं तांदळाचा भात असा सुट्टा होत नाही, त्याच्यामुळे गॅस फुल ठेवायचा आणि फुल गॅसवरच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर बघा असं मस्त उकळायला लागलेलं आहे. वरचं आपण पाणी काढून घ्यायचं. जवळजवळ 50-60% आपला तांदूळ हा झालेला आहे. हे पाहू शकता, असं एक दाबून बघायचं. हे बघा असा तुकडा होतो त्याचा. थोडासा आपल्याला एक मिनिटभर असं उकळून द्यायचा याला. तर आता पाहू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असा झाला किंवा खाऊन बघायचा, खाऊन बघितला ना तरी पण चालेल. ते एकदम आता परफेक्ट झालाय. तर आपण आता गॅस बंद करू. जवळजवळ मी 5-6 मिनिटं ठेवला होता. तर ही चाळणी घेतलेली मी, चाळणीमध्ये आपल्याला हे तांदूळ ओतून द्यायचे.
तर आपण सगळं चाळणीत ओतून घेतलेला आहे. त्याच्यावर आपल्याला असेच 5 मिनटं प्लेट ठेवायची, म्हणजे मस्त असा वाफळतो बघा. फक्त 5 मिनटं ठेवायचं. तर आपण याला 5 मिनटं असं झाकून ठेवलं होतं थोडासा. तर बघा असं मस्त झालं आहे. आता याला आपल्याला 1-2 मिनटं फक्त थोडंसं थंड करून घ्यायचं बघा. हे बघा असं मस्त झालं आहे. 2 मिनिट याला फक्त आपल्याला थोडासा थंड करायचा असं, हे पाहू शकता. तर बघा आपण आता ह्या डिशमध्ये काढून घेऊ. डिशमध्ये काढला ना म्हणजे सर्व वाफ पण निघून जाते आणि भात छान होतो एकदम. हे बघा असं. तर बघा आपला तांदूळ थोडासा थंड झालेला आहे. आता आपण वरती कढई ठेवलेली आहे. तर बघा आपण आता मी पितळाची कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्येच मी आता राईस फ्राय करणार आहे याच्यामध्येच आता. तर सगळ्यात अगोदर आपण तेल टाकून घेऊ. तेल कसं टाकायचं, असं टाकायचं थोडंसं, कढई तेलकट करायचे, अशा पद्धतीने टाकून घ्यायचं तेल. असं टाकलं ना म्हणजे कढई पूर्ण तेलकट होते. एक पळी तेल टाकलंय मी, असं टाकून घ्यायचं. हे असं टाकून घेतलं ना तर मग कढई चोपडी होते आणि भात छान होतो. हे असंच टाकून घ्यायचं बघा. आता याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे, तर जिरे टाकू याच्यामध्ये. अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत. एकदम असं हॉटेलसारखा आपल्याला भात बनवायचा ह्या. आणि हिरव्या मिरचीचे असे काप करून घेतलेले आहेत मी, अर्धे मिरचीचे असे मधून काप केलेले आहेत, कवळ्या मिरच्या आहेत, याच्यात काही बी नाही, आपण याच्यात टाकून देऊया. म्हणजे भाताबरोबर काही जरी नसलं ना खायला तरी हा भात छान लागेल खायला बघा. थोड्याशा मिरच्या आपल्याला अशा तळून घ्यायच्या आणि हे राईस टाकून द्यायचे याच्यामध्ये. गॅस आपल्याला फुल ठेवायचा, जास्त छोटा नाही ठेवायचा. आता याला आपल्याला मस्त असं हलवून घ्यायचं. गॅस आपल्याला जास्त बारीक नाही ठेवायचा, मोठ्या गॅसवरच आपल्याला भात हा हलवून घ्यायचा आहे चांगला. हे बघा असं नुसतं आपल्याला अल्लाद असा हलवून घ्यायचा बघा. याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. मग आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. म्हणजे आता तुम्ही कोणत्या पण भाजीच्या रशाबरोबर जरी खाल्ला ना तरी एकच नंबर भात लागतो बघा, एकदम छान लागतो. आणि जरी नसलं काही तर आपण याच्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकलेले, त्याच्यामुळे याला तिखटपणा आलेला आहे थोडासा. तुम्ही असं जरी खाल्ला ना भात तर खूप छान लागतो बघा हा भात. थोडंसं हलवून घ्यायचं आता. हे बघा आपण 1 मिनिट याला असं परतून घेतलेलं आहे.
आणि आपला भात असा खाण्यासाठी तयार झालेला आहे बघा. बघा एकदम असा छान राईस झाला आहे आपला, एकदम जीरा राईस. खायला तर एकच नंबर लागतो. तुम्ही कोणती भाजी जरी नसली ना याच्याबरोबर, तुम्ही असा जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो बघा. तर नक्की करून बघा, आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण आता गॅस बंद करूया. आपला भात आता रेडी आहे बघा, खाण्यासाठी तयार. बघा एक एक दाणा असा सुट्टा झालेला आहे बघा याचा, एकदम मस्त.